नमस्कार, मी स्वरूपा सौदागर. मंडळी, आता नवरात्रोत्सवाक सुरुवात झाली. सणांचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या कोकणात आता बहुतांशी घरात हे घट बसतात, देवीची पूजा होता आणि देवीक साग्र संगीत नैवेद्य आणि नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारचे गोडाधोडाचे पदार्थ बनवून दाखवले जातात. या पदार्थांमध्ये रोज काही ना काहीतरी निरनिराळ्या प्रकारचा बनवला जातात, ज्याच्यात रसातले शेवयो, पुरणपोळी, शिरो, शिकरण किंवा वेगवेगळ्या प्रकारचे खीरी. आज मी तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी मालवणी भाषेत बनवतले शेवयांची खीर. चला बघूया.
खीर बनवण्यासाठी जाडबुडाचा एक भांडा घ्या, पातेला घ्या किंवा कढई घ्या, काही असला तरी जाडबुडाचा असणं आवश्यक, कारण दुधाचा जो पदार्थ असतो तो खालनं करपता कामा नये. आता पातेला गरम झाला की त्याच्यात लोणकडा तूप टाका, साजूक तूप वापरा. ह्या तूप गरम झाला की त्याच्यात शेवयो भाजून घ्या. शेवयो मी वापरले ते रोस्टेड नसल्यामुळे ते व्यवस्थित खरपूस रंगावर भाजून घेतलं. त्याचबरोबर ह्या शेवयांबरोबर मी काही घरात होते ते ड्रायफ्रूट्स पण भाजले. ह्याच्यात मी काजू, बेदाणे आणि चारोळ्यो घातले. हे सगळे भाजल्यानंतर हे शेवयो व्यवस्थित शिजण्यासाठी त्याच्यात मी अडीच पेले, ज्या पेल्यान शेवयो घेतले ते अडीच पेले दूध घातले. आता ह्या अडीच पेले दुधात हे शेवयो व्यवस्थित शिजले, उकळून आले की ते वर येतात, शिजले की ते वर तरंगतात. असं झालं की त्याच्यात मी सव्वा लिटर दूध घातलंय. दूध घातल्यानंतर ह्या दूध तुम्ही सतत तिकडे ढवळत राहा, अजिबात तिकडनं हलता कामा नये, हात तुम्ही बिलकुल थांबवता कामा नये. व्यवस्थित दूध ढवळून उकळला, उकळी येऊन द्या, पाच मिनिटं तर शिजून द्या. शिजल्यानंतर त्याच्यात कस्टर्ड घाला. मी ह्या कस्टर्ड घातले, दोन चमचे कस्टर्ड मी कोमट दुधात खलवून ठेवलेला होता. ह्या कस्टर्ड आतमध्ये होता आणि कंटिन्युअस ह्या दूध तुम्ही ढवळत राहू होयात. आता कस्टर्ड घातल्यानंतर ढवळत राहा, पाच ते सहा मिनिटं ढवळा, ती खीर व्यवस्थित शिजवा. जेवढी दुधाच्या पदार्थात उकळी येतली किंवा आता जास्त वेळ तुम्ही ढवळून असं आटवतला तेवढी ती खीर चवीक स्वादिष्ट लागता. आता ती खीर अशी उकळली की त्याच्यात मी बरोबर सव्वा पेलो साखर घातलंय. आता साखर घातल्यानंतर साखर गरम पदार्थात मेल्ट झाली, विरघळली की पातळ थोडीशी खीर होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे साखर घातल्यानंतर परत खीर पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित उकळून घ्या, शिजवून घ्या. खीर ढवळूचा मात्र बिलकुल हात सोडू नका. आता खीरीक व्यवस्थित उकळी आली की ह्या खीरीत म्हणजे जर खिरीचो तुमका स्वाद वाढवचो असत तर गोडाच्या कसल्याही पदार्थात चिमूटभर तुम्ही मीठ टाकू घ्या. मीठ तुम्ही टाकलात की त्याचो फ्रेग्रन्स असा तो एनहान्स होता, त्याची टेस्ट किंवा ते म्हणजे लाग ती खूप सुंदर लागता. तर चिमूटभर मीठ टाकूक मात्र नक्की विसरू नकात. आणि ह्या सगळी ही खीर बनवून झाल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यात वेलची पावडर टाका, वेलची कुटलेली टाका. जर तुमच्याकडे वेलची कुटूक वेळ नसत तर एव्हरेस्टचो दूध मसालो मिळतात, तो मसालो टाका. मी हो मसालो वापरले, माका वेळ नाही होतो, मी एव्हरेस्टचोच मसालो वापरलोय.
आता ह्यो मसालो टाकल्यानंतर मात्र खीर जास्त वेळ उकळू नका, कारण काय असतं त्याचो वास उडून जाता. तर मसालो टाकल्यानंतर अगदी अर्धा मिनिटभर तुम्ही खीर ही उकळून घ्या. गॅस बंद करून झाकून ठेवा. एक ते दीड तासानंतर बघशात तर व्यवस्थित दाटसर कस्टर्डमुळे त्या खीरीक दाटसरपणा येता आणि व्यवस्थित जर ती खीर उकळली गेली तर खीरीक अतिशय व्यवस्थित दाटसरपणा येता. आता तयार झालेली असा स्वादिष्ट अशी शेवयांची खीर.